हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे मेगा भरतीतील जाहिराती आता यायला सुरुवात झाली असून यातील विभागीय कृषी सहसंचालक पुणे विभागातील कृषी विभागातील जाहिरात प्रसिद्ध झालेली असून गट क संवर्गातील कृषी सहाय्यकाची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, कृषी सहाय्यकाची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर सरळ सेवेने भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. या पदासाठी अर्हताप्राप्त उमेदवार अर्ज करू शकतील. कार्यवाहीचा टप्पा आहे, दिनांक आणि कालावधी. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी 5 जानेवारी ते 25 जानेवारी 2019. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे महापरीक्षा पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेचा दिनांकसुद्धा नंतर जाहीर करण्यात येणार आहे. विभागीय कृषी सहसंचालक पुणे विभाग पुणे कार्यालयातील गट क संवर्गातील कृषी सहाय्यकाची एकूण 314 रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर सरळ सेवेने भरावयाची आहेत. रिक्त पदाच्या आरक्षणासंदर्भातील व इतर तपशिलाबाबत www.mahapariksha.gov.in व कृषी विभागाच्या www.krishimaharashtra.gov.in या संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरातीमध्ये देण्यात आलेली परीक्षाविषयक सविस्तर माहिती जसे समांतर आरक्षणासह रिक्त पदांचा तपशील, आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक अर्हता, अभ्यासक्रम, परीक्षेचे स्वरूप, निकाल विषयक सविस्तर माहिती, शासन निर्णयातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक वाचूनच अर्ज भरावा. अर्ज भरताना उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता विषयक माहिती तसेच दिव्यांगत्व व राखीव प्रवर्गातील असल्यास जात इत्यादीबाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरून भरावी. स्कॅन केलेला नवीनतम रंगीत फोटो व स्कॅन केलेली स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करावयाचे असल्याने सोबत ठेवावी. सदर परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी ऑनलाईन SMS सुविधा याद्वारे संपर्क होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक, ईमेल ID अचूक द्यावा. संपर्कासाठी उपलब्ध केलेल्या भ्रमणध्वनीवर व ईमेल IDवर संपर्क न झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. अशा पद्धतीचा ह्या सूचना आहेत. या सूचनांचं तुम्ही काळजीपूर्वक वाचन करून या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. परीक्षेचे शुल्क credit, debit, ATM card, internet banking, wallet, cash card, IMPS द्वारे ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागेल.
चलनाद्वारे ऑफलाईन शुल्क भरता येणार नाही. ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रांमध्ये तपासण्यांती तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर निवड रद्द करण्यात येईल. ऑनलाईन अर्ज भरतेवेळी ज्या बाबींची माहिती होय नाही स्वरूपात भरण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने प्रत्यक्ष कागदपत्रे तपासणीवेळीचा विचार केला जाईल. प्रत्यक्ष तपासणीवेळी बदल मान्य केला जाणार नाही. संगणक आधारित परीक्षा राज्यातील जिल्ह्याच्या मुख्यालयी आयोजित करण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क, परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेकरता नोंदणी व इतर अधिक माहिती उमेदवारास www.mahapariksha.gov.in व www.krishi.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर पाहता येणार आहे. 3 जानेवारीला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीमधील 314 पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. कृषी सेवक या पदासाठी पुणे विभागातील अनुसूचित क्षेत्रात बाहेरील पदसंख्या आहे 313 आणि या 313मध्ये आपणाला समांतर आरक्षण किंवा इतरसुद्धा तुम्हाला आरक्षण दिसून येत असेल. या तक्त्यामध्ये त्या पद्धतीनं रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. त्याच पद्धतीनं पेसा क्षेत्रातील पदसंख्या 1 आहे, त्याचंसुद्धा या ठिकाणी तुम्हाला विश्लेषण दिसून येत असेल. त्याच पद्धतीनं या परीक्षेसाठी अर्हता काय आहे पाहूया. कृषी सेवक वेतन निश्चित रुपये वेतन 6,000 प्रतिमाह. किमान शैक्षणिक अर्हता शासनमान्य संस्था व कृषी विद्यापीठामधील कृषी पदविका किंवा कृषी पदवी व तिच्याशी समतुल्य म्हणून मान्यता मिळालेली अशी कोणतीही इतर अर्हता धारण केलेला आहे असे उमेदवार, शैक्षणिक अर्हतेच्या शेवटच्या वर्षात अभ्यासक्रम पूर्ण करीत असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहणार नाहीत. निवड झालेल्या उमेदवारांची कृषी सेवकपदी प्रथम 1 वर्षासाठी नियुक्ती करण्यात येईल व त्यांचे काम समाधानकारक असल्याचे आढळून आल्यास पुन्हा 1 वर्षाची नियुक्ती करण्यात येईल. याप्रमाणे कृषी सेवकपदी नियुक्तीचा कामाचा कालावधी 3 वर्षाचा राहील. 3 वर्षाचा कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर पदांच्या उपलब्धतेप्रमाणे व आवश्यकतेप्रमाणे उमेदवारास कृषी सहाय्यक या नियमित पदावर नियुक्ती देण्याचा विचार करण्यात येईल. अशा पद्धतीने वयोमर्यादा आहे. किमान वयोमर्यादा 19 वर्ष आणि कमाल 38 वर्षापेक्षा जास्त नसावं आणि ही वयोमर्यादा 1/1/2019 रोजी गणली जाणार आहे. मागास प्रवर्गासाठी 5 वर्षाचं वय शिथिल करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं महिला समानता आरक्षण असणार आहे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, क्रीडाविषयक अर्हता असेल, या सर्व बाबी तुम्हाला जाहिरातीमध्ये सविस्तररित्या पाहता येतील. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरता 400 रुपये, मागासवर्गीयकरता 200 रुपये, दिव्यांग व्यक्ती, माजी सैनिक यांना परीक्षा शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला भरावायचा आहे. त्या भरण्यासंबंधीच्या सूचनासुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीने या मेगा भरतीची ही जाहिरात प्रसिद्ध झाली असून कृषी सेवक या पदासाठी निवडीची पद्धत काय असणार आहे पाहूया. कृषी सेवक पदासाठी फक्त मराठी माध्यमातून संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. संगणक आधारित परीक्षेद्वारे घेण्यात येणाऱ्या परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार उमेदवाराची निवड केली जाईल. संगणक आधारित घेण्यात येणारी परीक्षा 200 प्रश्नांची आणि 200 गुणांची राहील. त्यासाठी 2 तासाचा कालावधी राहील. मराठी 20 प्रश्न, इंग्रजी 20 प्रश्न, सामान्य ज्ञान 20 प्रश्न, बौद्धिक चाचणी 20 प्रश्न व कृषीविषयक 120 प्रश्न अशा एकूण 200 प्रश्नांची राहील. प्रत्येक प्रश्नास 1 गुण राहील. परीक्षा राज्यातील जिल्ह्याच्या मुख्यालयी घेण्यात येईल. प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी परीक्षेचा दर्जा SSC इयत्ता 10वीच्या अभ्यासक्रमावर आधारित राहील. कृषी विषयाच्या परीक्षेचा दर्जा कृषी पदविका दर्जाचा राहील. प्रश्नाची काठिण्य पातळी 50, 30, 20 अशी अनुक्रमे सोपे, मध्यम, कठीण याप्रमाणे राहील. ही परीक्षा एक कम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे आणि या दृष्टीने ही जाहिरात आलेली आहे. पात्र उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. त्याच पद्धतीने मेगा भरतीविषयक पुढील जाहिरात पाहण्यासाठी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.